धार्मिक उत्सव, श्रद्धा आणि परंपरा या गोष्टी जिथे लोकांना जोडायला हव्या तिथे आज त्या वादाच्या ज्वाला पेटवत आहेत. उत्तर प्रदेशातील कानपूरच्या रस्त्यांवर लावण्यात आलेल्या एका पोस्टरने असा वाद उभा केला की पाहता पाहता त्याचे पडसाद महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तराखंड, कर्नाटक, अगदी महाराष्ट्रातील अहिल्यानगर आणि मुंबईतही उमटले. होय, I love Mohammad बारा वफातच्या दिवशी मुस्लिम तरुणांनी श्रद्धेनं लावलेलं हे पोस्टर काहींना भावलं तर काहींना भडकवलं. पोलिसांनी कारवाई केली, एफ आय आर नोंदवले, निदर्शने पेटली. पण या सगळ्यात लक्ष वेधून घेतलं ते मुंब्र्यातील आंदोलनानं, कारण तिथे केवळ I love Mohammad नव्हे तर I love महादेवची घोषणा देखील देण्यात आली. धर्माच्या नावाने पेटणाऱ्या देशात अचानक या आंदोलनानं एक वेगळा संदेश दिला, द्वेष नको, प्रेम हवे. पण दुसरीकडे हिंदुत्ववादी संघटनांनी याला प्रत्युत्तर म्हणून I love महादेवचं पोस्टर वार सुरू केलं आणि सोशल मीडियावर राजकीय नेत्यांनी या वादावर आपली तीव्र मतं मांडली. तर मग हा वाद नेमका कसा सुरू झाला, कोण काय म्हणतंय आणि I love Mohammad विरुद्ध I love Mahadev he poster लढाई देशाच्या धार्मिक आणि राजकीय समीकरणाला काय दर्शवते, चला तर मग आज जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. कानपूरच्या रावतपूर भागात बारावफातच्या दिवशी मुस्लिम समाजानं मिरवणूक काढली. यावेळी तरुणांनी I love Mohammad असं लिहिलेलं बॅनर आणि पोस्टर लावले, परंतु काही हिंदू संघटनांनी यावर आक्षेप घेतला. त्यांचा दावा होता की ही नवी परंपरा सुरू केली जात आहे आणि यामुळं धार्मिक वातावरण बिघडू शकतं. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत बॅनर हटवले. एवढंच नव्हे तर नऊ जणांविरुद्ध नामजद आणि पंधरा अज्ञात अशा स्वरूपात एफ आय आर देखील दाखल केला. त्यात धार्मिक भावना दुखावणे आणि सांप्रदायिक सौहार्द बिघडवणे असा गंभीर कलमांचा समावेश आहे. पोलिसांचं म्हणणं होतं की केवळ पोस्टरच नव्हे तर जुलूस दरम्यान काही धार्मिक पोस्टर फाडण्यात आले, तसेच बॅनर ही चुकीच्या ठिकाणी लावण्यात आली होती, त्यामुळं कारवाई ही करण्यात आली. परंतु मुस्लिम समाजाने दावा केला की I love Mohammad हा नारा श्रद्धा आणि प्रेमाचं प्रतीक आहे, यात कुठलाही भडकाऊ हेतू नाही. त्यांच्या मते ही कारवाई म्हणजे धार्मिक स्वातंत्र्यावर गदा आहे. कानपूरमध्ये सुरू झालेला हा वाद पाहता पाहता देशभरात पसरला. उत्तराखंड, तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटक इथपर्यंत मुस्लिम तरुणांनी निषेध आंदोलन केले. अनेक ठिकाणी पोलिसांची धक्काबुक्की देखील झाली, तर काही ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना I love महादेवचे पोस्टर घेऊन रस्त्यावर उतरल्या.
ठाणे जिल्ह्यातील मुंब्र्यात मात्र आंदोलनाने वेगळाच रंग घेतला. शुक्रवारच्या नमाजनंतर हजारो मुस्लिम तरुण रस्त्यावर उतरले, पण त्यांनी केवळ I love Mohammad नव्हे तर I love Mahadev अशी पोस्टर हातात धरली. घोषणाबाजी करताना द्वेष नको, प्रेम हवं, समता हवी, शांतता हवी असा संदेश या माध्यमातून देण्यात आला. यावेळी आरिफ सय्यद म्हणाले की धर्माच्या नावानं लोकांची माती भडकवली जात आहे, पण आम्ही प्रेमाची फुले उमलू. तर बासित शेख यांनी सांगितलं की आमचा लढा द्वेषाविरुद्ध आहे. यश चौधरी नावाच्या तरुणाने सांगितलं की मुंब्रा हे असं शहर आहे जिथे हिंदू मुस्लिम सण एकत्र साजरे होतात. हा संदेश देशाला द्यायचा म्हणून आम्ही दोन्ही घोषणांचा नारा दिला. यावर एम I एमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी या प्रकरणावर भाष्य करत मुस्लिम तरुणांना संदेश दिला. ते म्हणाले, I love Mohammad लिहिणं सोपं आहे, पण त्यांचे विचार तुम्ही आत्मसात करता का? खरे मुसलमान व्हायचं असेल तर व्यसनापासून दूर राहा. विरोधक तुम्हाला खोट्या गुन्ह्यात अडकवतील, त्यापासून तुम्ही सावध राहा. त्यांनी भाजपवर टीका करत म्हटलं की भाजपा मुस्लिमांचा तिरस्कार करते, पण आम्ही मशिदीसाठी जगू आणि त्यासाठीच मरू. या वादाला प्रत्युत्तर देण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी देशभरात I love महादेवची मोहीम चालवली. सोशल मीडियावर मंत्री नितेश राणे यांनी ट्विट करून नारा दिला. भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी तर I love Mohammad असलेलं पोस्टर शेअर केलं, पण कॅप्शन दिलं जय सनातन जय महादेव. त्यामुळे सोशल मीडियावर मोठी चर्चा रंगली. काहींना त्यांचा उद्देश समजलाच नाही, तर काहींना याला हिंदुत्ववादी उत्तर मानलं गेलं. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, मुंबई, भंडारा इथे देखील हे लोण पोहोचलं आहे. अहिल्यानगरात तर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलकांवर पोलिसांकडून लाठीचार्ज देखील करण्यात आला. तसेच बरेलीतील आंदोलनानंतर पोलिसांनी देखील लाठीचार्ज या ठिकाणी केलेला आहे. रजा अकादमीचे अध्यक्ष सईद नुरी यांनी राष्ट्रपतींना पत्र लिहून या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची मागणी केलेली आहे. I love Mohammad विरुद्ध I love Mahadev हा पोस्टर वार आता थेट सोशल मीडियावर पोहोचला आहे. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम या पोस्टचे स्क्रीनशॉट सध्या त्या ठिकाणी फिरताना आपल्याला पाहायला मिळतात. लोक आपापल्या पद्धतीने यावर कमेंट देखील करतायत. काहींनी हे धार्मिक सौहार्दाचं चिन्ह म्हटलं तर काहींनी या वादाला राजकीय रंग दिला. या प्रकरणानं पुन्हा एकदा दाखवून दिलं की धार्मिक मुद्द्यावरून राजकारण पेटवणं किती सोपं आहे. ओवेसींनी आक्रमक भाषण केली, भाजप नेत्यांनी हिंदुत्वाचा नारा दिला, तर काही नेत्यांनी संतुलित भूमिका घेतली. पण लोकांच्या मनात प्रश्न तोच, धर्म जोडण्यासाठी आहे की फोडण्यासाठी? कानपूरपासून मुंब्रापर्यंत आणि अहिल्यानगर तसेच छत्रपती संभाजीनगरपासून तर बेगुसरायपर्यंत I love Mohammad आणि I love Mahadev या दोन पोस्टरनी देशाला दोन वेगळे चेहरे दाखवले. एक चेहरा आहे द्वेषाचा, भडकावण्याचा, राजकारणासाठी धर्माचा वापर करणाऱ्यांचा, तर दुसरा चेहरा आहे शांततेचा, प्रेमाचा, हिंदू मुस्लिम एकतेचा. आज प्रश्न फक्त एवढाच आहे, आपण कोणत्या चेहऱ्याला साथ देणार? जर आपण धर्माच्या बाजूने लढलो तर आपल्याकडे काहीही शिल्लक राहणार नाही. पण जर आपण I love Mohammad आणि I love Mahadev एका श्वासात उच्चारलं तर या देशात द्वेषाला जागा उरणार नाही. राजकारणी त्यांच्या मतांसाठी पेटवतील, पण सामान्य लोकांनी शांतपणे उभं राहायला हवं. कारण धर्म हे बांधण्यासाठी आहे, तोडण्यासाठी नाही. हा देश संत, महंत तसेच महादेवांचा देखील आहे, त्याचबरोबर पैगंबर आणि मोहम्मदांचा देखील आहे. आणि खरी ताकद आहे ती म्हणजे आपल्यामध्ये एकता निर्माण करण्याची. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.